MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
Live All India Police Times News व लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम्स यांचा पहिला वर्धापन दिन व पुरस्कार वितरण सोहळा उत्साहात साजरा करण्यात आला. Live All India Police Times News व लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम्स यांचा पहिला वर्धापन दिन साजरा करण्यात आला. त्या कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनाने करण्यात आली. प्रास्ताविक लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम्सचे मुख्य संपादक प्राचार्य डॉक्टर एस के गायकवाड यांनी केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राध्यापक doctor R M Kazi sir, तर प्रमुख पाहुणे म्हणून माननीय रवी पवार साहेब, अतिरिक्त आयुक्त सोलापूर महानगरपालिका सोलापूर, तसेच महाराष्ट्र पोलीस टाइम्स मुख्य संपादक उमेशजी काळे, संपादक उपेंद्र दासरी, राष्ट्रीय मोदी सेवा समिती संघटन भारत श्री राजकुमार पुलकुटे रेड्डी प्रदेश महाराष्ट्र महामंत्री, तसेच अशोक चव्हाण उपसंपादक, वैशाली उबाळे संपादक, सौरभ माने संपादक, सुवर्ण पाटील व महाराष्ट्रातील सर्व तालुका जिल्हा प्रतिनिधी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून सोलापूर महापालिकेच्या अतिरिक्त आयुक्त माननीय रवी पवार साहेब बोलताना म्हणाले की पत्रकारिता निर्भीड व सचोट असली पाहिजे. पत्रकारिता खऱ्याखुऱ्याची, त्याचप्रमाणे सर्वसामान्यांपर्यंत माहिती कळवणे गरजेचे आहे. पत्र त्याचबरोबर पत्रकारिता हा चौथा स्तंभ असून तो समाजाला दिशा देणारा आहे. संपादक उमेश काळे म्हणाले की पत्रकारिता समाजाचा चौथा स्तंभ असून पत्रकारितेवरती खरी माहिती समाजापुढे नेत असताना काही अधिकारी पत्रकारितेला बदनाम करण्याचे काम करीत आहेत व प्रकाराला विविध छोट्या मोठ्यांमध्ये अडकवण्याचा प्रयत्न करीत आहेत, असेही म्हणाले. अध्यक्षीय भाषणामध्ये प्राध्यापक डॉक्टर आर एम काझी म्हणाले, पत्रकारिता हे अन्याय अत्याचाराचा वाचा फोडण्याचे काम करते आणि पत्रकारिता ही पवित्र आहे, कारण संविधानाने दिलेल्या मूल हक्कातील ती संलग्न आहे. Live All India Police Times News व लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम्सच्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्यांना राष्ट्रीय समाजभूषण रत्न पुरस्कार दोन हजार पंचवीस तसेच राष्ट्रीय पत्रकारिता गौरव पुरस्कार आणि राष्ट्रीय सोशल वर्कर आयकॉन अवॉर्ड दोन हजार पंचवीस असे पुरस्कार प्रदान करण्यात आले. राष्ट्रीय समाजभूषण रत्न पुरस्कार खालीलप्रमाणे प्रदान करण्यात आले. वैशाली सागर उबाळे संपादक, राजकुमार पुळकुटे रेड्डी राष्ट्रीय मोदी सेवा समिती संघटन भारत, तसेच सुवर्णा पाटील संपादक, सौरभ माने संपादक, सादिक नदाफ, गणेश भालेराव, अशोक चव्हाण, अनंत चव्हाण यांना प्रदान करण्यात आला. त्याचबरोबर राष्ट्रीय पत्रकारिता गौरव पुरस्कार दोन हजार पंचवीस यादुल डांगे, उदगीर तालुका प्रतिनिधी बालाजी गवळी, जळकोट तालुका प्रतिनिधी, राष्ट्रीय social worker icon award Nagmani Chandrakant Bhandari यांना प्रदान करण्यात आला.
या कार्यक्रमामध्ये सुरेखा पाटील, अनिता जाधव, उपसंपादक साठे मॅडम, श्रीनिवास तेलकर, दशरथ चव्हाण, नागेश गायकवाड, प्रकाश वाघमारे, खंडू शिंदे, सुरेश पवार, ढोणे, सत्याप्पा कोरे, सुभाष राठोड, दत्ता थोरात, विविध संघटनांच्या संस्थांचे मोठ्या संख्येने पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नरसिंग बिराजदार व पूजा मॅडम यांनी केले.
छत्रपती शिवाजी महाराज ज्यांनी अठरा पगड जातींना घेऊन स्वराज्य निर्माण केलं आणि अटकेपार ज्यांनी झेंडे लावले ते मल्हारराव होळकर, पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर.
गायकवाड साहेब, त्याचप्रमाणे मंचावरील उपस्थित सर्व मान्यवर, आपले जे एस के गायकवाड साहेब आहेत, अत्यंत विनयशील असं व्यक्तिमत्व. खर तर पोलीस टाइम्स सारख्या न्यूज पेपरला इतकं विनयशील व्यक्तिमत्व कसं काय असू शकतं असा मला अगोदर प्रश्न पडला होता. त्यांनी शासकीय नोकरीमध्ये खूप चांगलं काम केलं आणि संपूर्ण महाराष्ट्रच नाही तर देशभरामध्ये आज या न्यूज चॅनलचे त्यांचे सबस्क्रायबर्स आहेत. त्यांचं काम जे आहे ते त्यांचं सर्क्युलेशन भरपूर आहे आणि ते त्यांचं काम चोखपणे बजावतात. त्यांनी आता आत्ता त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं की त्यांच्या या न्यूज चॅनलमध्ये कुठल्याही अपप्रवृत्तीला ते थारा देणार नाहीत. त्यांच्यापूर्वी एका वक्त्याने या ठिकाणी सांगितलं की पत्रकार म्हटलं की मग ब्लॅकमेलिंग वगैरे वगैरे वगैरे, परंतु मी ज्यावेळी सोलापूरला इथे जॉईन झालो त्यावेळी मी जवळपास बावीस वर्षाचा माझा अनुभव आहे, परंतु सोलापूरमधील जी पत्रकारिता आहे ती खरोखरच वाखाणण्याजोगी आणि अत्यंत उच्च प्रतीची अशी पत्रकारिता आहे. इथले जे पत्रकार आहेत त्यांचा आतापर्यंतचा सर्व जो अनुभव आहे माझा हा अत्यंत चांगला अनुभव आहे आणि खरोखरच एक चौथा स्तंभ म्हणून ते त्यांची जबाबदारी जी आहे ते अत्यंत चोखपणे बजावतात, यात शंका नाही. कुठलंही वर्तमानपत्र आहे किंवा न्यूज चॅनल आहे, आपल्याला माहितीच आहे की आपली जी आपला जो पत्रकारितेचा इतिहास आहे, आपलं पहिलं वर्तमानपत्र अठराशे बत्तीस मध्ये बाळशास्त्री जांभेकरांनी सुरू केलं होतं. त्यानंतर खूप चांगल्या प्रतीची वर्तमानपत्र या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये मराठीमध्ये सुरू झाली.
गोपाळ गणेश आगरकर असतील किंवा बाळशास्त्री जांभेकर असतील, लोकमान्य टिळक असतील, प्रति अत्रे असतील, साने गुरुजी असतील, अशी असंख्य नावं की ज्यांनी या महाराष्ट्रातील पत्र पत्रकारितेला किंवा वर्तमानपत्राच्या इतिहासाला सोनेरी अशी झळाळी मिळवून दिली आणि महाराष्ट्रातील पत्रकारिता नावारूपाला आली. स्वातंत्र्योत्तर काळात देखील खूप चांगले पत्रकार, खूप चांगले संपादक की कुमार केतकर असतील, म्हणजे माधव गडकरी असतील, माधव गोडबोले असतील, माधव गडकरी असतील, अशा ज्या त्यांची संपादकीय लोक अक्षरशः वाट बघायची वर्तमानपत्र पत्र कधी येतं आणि आज त्यांनी त्यांचं काय मत मांडलेलं आहे. पण आजकाल जर आपण बघितलं तर वर्तमानपत्र वाचण्याचं जे काही सवय आहे ते अत्यंत कमी झालेली आहे. जी जुनी लोक आहेत तीच फक्त वर्तमानपत्र वाचतात, ती देखील सॉफ्ट कॉपीमध्ये मोबाईलमध्ये किंवा त्यांच्या आयपॅडमध्ये किंवा कॉम्प्युटरमध्ये त्याच्या सॉफ्ट कॉपी पीडीएफ मिळतात आणि त्यातील थोडा बहुत मजकूर वाचला जातो. परंतु खरोखर वर्तमानपत्र वाचण्याची जी मजा आहे ती सकाळी चहा चहाचा गोड घेत वर्तमानपत्र आपण जे वाचतो त्याच्यासारखी मजा नाही. आणि पूर्वीच्या बातम्या सुद्धा बघा तुम्ही, आत्ताच्या बातम्या बघा, जमीन आसमानचा फरक आहे. पूर्वी वर्तमानपत्र समाजाला घडवायची, वर्तमानपत्र जसं त्या वर्तमानपत्रामध्ये संपादकीय लिहिलं जायचं, जशा बातम्या यायच्या तसं समाजाचे विचार प्रगल्भ व्हायचे, समाज घडायचा. परंतु आजकाल समाज वर्तमानपत्राला घडवतोय, आम्हाला हे आवडत नाही तुम्ही हेच लिहा. त्यामुळे वर्तमानपत्रामध्ये ज्या बातम्या येतात त्या आपली टीआरपी कशी वाढेल किंवा लोक कसे वाचतील एवढं बघूनच आपण वर्तमानपत्र फक्त आजकाल त्यांच्या बातम्या देतात आणि हे खरोखर मोठं दुर्दैव आहे. आपल्या संस्कृतीचा, आपल्या एक विचार, आपली एक
काही करण्याचा असा प्रकार मी करणार नाही आणि करूही देणार नाही असे मी हमी घेतो. आणि माझं छोटंसं लांबच गेलेले प्रस्ताव या ठिकाणी मी पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.